रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
मुचंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघातून उद्योगपती माननीय राजाराम चमकेरी निवडणूक लढविणार. कोळगिरी तालुका जत जिल्हा सांगली येथील उद्योगपती व सामाजिक कार्यकर्ते माननीय राजाराम चमकेरी मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार आहेत. आज त्यांनी मुचंडी परिसरातील अनेक गावाचा कार्यकर्त्यासमवेत दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी कोळगिरी, वळसंग, सोरडी, शड्याळ, मुचंडी, खोजनवाडी या परिसरातील अनेक गावातील नागरिकाशी थेट भेटी घेतल्या, युवकाशी संवाद साधला. मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये केंद्र सरकार व राज्य सरकारच्या ज्या अनेक योजना आहेत त्या योजना आतापर्यंत तळागाळापर्यंत पोचलेल्या नाहीत. त्या योजना पोचण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी या कार्यकर्त्यांना सांगितले. केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत. त्या योजना थेट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. पंचायत समितीच्या अनेक योजना आहेत, त्या योजनांची माहिती ग्रामीण भागातील अनेक जनतेला माहिती नाही, ती माहिती करून देण्याचाही आपण प्रयत्न करणार आहे. गेली अनेक वर्षे आपण सामाजिक कार्य या भागामध्ये केले आहे. त्या कार्याची पोचपावती म्हणून मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघातून आपली उमेदवारी या ठिकाणी आपण जाहीर केलेली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून आपण प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघातील गावाचा दौरा करून वेगवेगळ्या कार्यकर्त्याशी चर्चा केलेली आहे. या परिसरातील अनेक शेतकऱ्याशी चर्चा केली, व्यापाऱ्याशी चर्चा केली. या परिसरातील जे वेगवेगळे घटक आहेत त्या घटकातील नागरिकाशी सुद्धा आमची चर्चा झालेली आहे. जिल्हा परिषदेचे अनेक कर्मचारी या भागामध्ये आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्या सोडण्यासाठी आमचा या ठिकाणी प्रयत्न राहील. त्यामुळे मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये लढून आपण ते जिंकू अशी ग्वाही माननीय राजाराम चमकेरी यांनी दिली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.